आता आपण उठलेलो आहे. लय उशीर झालाय मला उठायला, पण आता काय किती वाजले दाखवतो तुम्हाला. अरे फोनमध्ये फोन बंद झालाय, नेट नाही होत. फोन चार्जिंगला लावतो मी एक मिनिट. फोन लावायचा, फोन चार्जिंग लागलाय. रात्रीचे 2 वाजले होते मला झोपायला, उठलोय 12 वाजता. आता उठतो जरा, आंघोळ बिंघोळ करतो, जेवण करायची लय भूक लागली मला. रात्री कमी जेवलो होतो, जेवण बिवण करतो, मग भेटतो तुम्हाला. आता आंघोळ बिंघोळ करतो एकदा.
अच्छा, ठीक.
A few moments later.
तर मित्रांनो आवरून आता रेडी झालोय, आता जायचंय कामावरती. अजून जेवण करायला जायचंय मला, जेवल्यानंतर कामाला जाणार मी आता. ही बघा बॅग घेतली, आता डायरेक्ट काम खोलून घेतो आता एकदा. चष्मा राहिला, चष्मा लावायचा, कुलूप लावतो एकदा आता. कुलूप लावून चपला घातल्या, चाललो आता जातो. तर चाललो आता जेवण करायला गाडीवर. जेवण करणार आणि तसंच कामाला जाणार आहे. तर भेटू कामाला गेल्यावर. आता झोमॅटोला आलोय, तुम्हाला एक ऑर्डर पडली आता पहिली. सोपान रवडेवाला, नगरचा सुप्रसिद्ध असा सोपान रवडेवाल्याची ऑर्डर पडली, चाललाय आता आणायला. तिथे गेल्यावर बोलू आपण. आलोय आता सोपान रवडेवाला, गाडी लावायला काय जागा नाही सोपान रवडेवाला तिथेच पार करू. ओ झोमॅटोच पार्सल आलो एक मिनिटात. पार्सल तर घेतलंय, चाललोय द्यायला लोकेशनला कस्टमरच्या. पार्सल आता बॅगेत टाकतो. चलो पार्सल घेऊन जातो लोकेशनला. ते लोकेशनला गेलो बोलू. कापड बाजारामध्ये, कापड बाजार कोहिनूर मॉल, कापड बाजारातून सर्जापूर द्यायची ऑर्डर मला आता. वर्षा नगरकर, नाव पण काय दिलं कस्टमरने, वर्षा नगरकर. रिक्षावाले बघा, नगर कापड बाजारात लय दहशत असते यांची बरं का. कुठं गाड्या घालतात, राडा विषय डायरेक्ट. आज तरी गर्दी कमी आहे, आज शनिवार रविवार फुल जाम असतो कापड बाजार. ते का मला पुढे जाऊन द्याय ना भाऊ रिक्षावाला. गाड्या येऊ राहिल्या, घेतली पुढे एकदाची. चला आता जातो लोकेशनला, कस्टमरच्या लोकेशनला गेलो बोलू आपण. मी आला आता सर्जापुरामध्ये. तुम्हाला टू व्हीलरचं कोणतं पण मटेरियल लागत असलं ना गाडीचं, काही पण टायर, गाडीचं लायनर बिनर काय असेल ते सगळं गाडीचं मटेरियल इथं भेटतं. हे सर्जापूर आहे. तुम्हाला गाडी सगळी बनवून भेटेल इथं, सगळं भेटतं, सगळं नवीन जे लागतं ना ते गाडीचं पार्ट सर्जापुरात यायचं डायरेक्ट नगरमध्ये. सुप्रसिद्ध असं सर्जापूर आहे इथं सगळं मटेरियल. म्हणजे इथं आलं ना तुम्ही मोकळे जाणारच नाही. तुम्हाला जे लागतं ना गाडीचं ते भेटणार 100%. आता इथं रस्ता लय उकरून ठेवला आहे. इथं आपला आप्पू होती चौक होता, आप्पू हत्ती चौकातला हत्तीच काढून टाकलाय. काय माहिती आता हत्ती अहो रोड कसा उकरून ठेवलाय. तर वरून जाऊ खाली जाऊ, वरून जाऊ का खालून जाऊ, सांगा लवकर. जातो खालूनच जातो, वरून लय गाड्या येतात. इथला व्हिडिओ बनवला होता बरं का मी, एक यूट्यूबला व्हिडिओ टाकला होता इथलचा. रोडचं काम रखडलंय, खूप दिवस झाले तर रोडचं काम उकरून ठेवलंय, पण काय झालं नाही अजून. अहो इथं आप्पू होती चौकात, इथं हत्ती होता एक. अहो ती काठी दिसते का काठी, काठीजवळ हत्ती होता. मला ऑर्डर पलीकडे द्यायची आहे, बघू काय होतं. वडेवाल्याची ऑर्डर दिली बरं का आता, इथं ऑर्डर दिली वडेवाल्याची. कस्टमर इतकं भारी होतं, कस्टमरला विचारलं नाव काय आहे, कस्टमर म्हणतोय वर्ष नगरकर. कस्टमर पण म्हणते वर्ष नगरकर नाव आहे. आणि बघून हसतात माझ्याकडे, भारी वाटलं. काय हो कस्टमर नाव आज टाकले डायरेक्ट नगरकरच करून टाकले. हा माणूस कोणाला असला लगेच ओळख ना. इथालचा व्हिडिओ बनवला होता मी, युट्यूबला टाकला होता. 10,000 जवळजवळ आलाय आता व्हिडिओ. ह्या चौकातला व्हिडिओ बनवला होता, हो या चौकातला 10,000 लोकांनी पाहिला होता. चला ऑर्डर नाही पडली आता, ही ऑर्डर डिलिव्हरी केली, बघू काय होते. ऑर्डर तर काय पडा नाही आज. का कामाचं मुंड लय सर्दी झाली, तुम्ही म्हणता खुरखुर करतो, इतकी सर्दी झाली ना भयानक, मला सांगू शकत नाही, नुसतं नाकातून पाणी गळतंय. त्या हॉटेलची ऑर्डर पडली मला आता, या गाडीने पार्सल दिलं. क्या बोल रहा फिर, कैसा चल रहा हॉटेल, बढिया है क्या? दुसऱ्या हॉटेलची ऑर्डर घेऊन चाललोय मी आता. मी आता पार्सल दिलं, इतकं भंगार कस्टमर होतो ना ते, त्याचा फोनच लागत नव्हता. लेडीज होती दुसऱ्या मजल्या, मी खालच्या मजल्यावर गेलो आणि दार वाजवलं, मला वाटलं तीच असेल एक नंबर, 101 नंबर फ्लॅट नंबर होता. मग वाजवलं, ती बाय म्हणती आमचं नाही, लगेच लावून घेतलं. तिला फोन लावला मी, तिचा फोन लागा ना, इतका डोकं हलत होतं माझ्या तोंडात आता शब्द इतके भारी भारी शब्द येतात ना, पण मी आता ते गिळून घेतलेत. असं मागवायचंच नाही ना पार्सल. मग तुम्हाला जर टाइम लावायचा असला, झोमॅटो रायडरला जर बाहेर बसवायचं असलं उन्हातान्हाचं, तुम्ही पडले जगात भारी छोटू कोल्हापुरी, छोटू कोल्हापूरची शाखा आहे.
झालं का? बऱ्याच लोकांना अजून नगरचं डीमार्ट माहित नाही. तुम्हाला सांगतो मी आता. बघा, पाईपलाईन रोडवरून मी आलोय आता. पाईपलाईन रोडवरून आलोय. हा पुढं संघर्ष चौक आहे, हा इथं डीमार्ट आहे. आणि संघर्ष चौक म्हणजे मनमाड हायवे तो. हे डीमार्ट आहे इथं. पाईपलाईन रोडला एंडला डायरेक्ट मनमाड रोड टच डीमार्ट आहे. मनमाड रोडला टच आहे. इथं मनमाड रोड आहे, ओके, पलीकडे वाहतोय तो त्या साईडला. तुम्हाला दाखवतो थांबा. हा मनमाड रोड आहे, हा संघर्ष चौक आहे. बघा, संघर्ष चौक, हा मनमाड रोड आहे पूर्ण.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
फाट्यावर आलोय मी आता. बघा, बोलेगाव फाट्याचा रोड कसा उकरून ठेवलाय सगळा. रोडचं काम चालू आहे ना, त्यामुळं फुल गर्दी असते इथं. गाडी बिडी चिखल, बाबा बाबा, नाद नाही करायचा. चला, गर्दी ती, मी एका हाताने गाडी चालवतोय, बोलू नंतर.
बात तो सही है।
A few moments later.
बऱ्याचशा ऑर्डर दिल्यानंतर मला आता पडली बन्सी महाराजची ऑर्डर. बघू शकता, बन्सी महाराज, बन्सी महाराजची ऑर्डर घेतो. जवळचीच आहे, 25 रुपयाची. आता कुठं द्यायची काय माहिती, बघतो. आलो आता बन्सी महाराज, बन्सी महाराज घेतो ऑर्डर. 15 समोसेची ऑर्डर पडली, 15 समोसे रेडी नव्हते, बराच वेळ थांबावं लागलं. आपली धन्नो, इसको बोलते धन्नो. आता चालला आपण पाईपलाईन रोडला ऑर्डर द्यायला. चला, आता एकविरा चौकात आलोय. आता जायचं कस्टमरच्या लोकेशनला. हे रोड लय खराब आहे. हो हो, आता तपोवनला जातो. रोड इतका खराब आहे ना, भयानक, लय खड्डे. पण आपल्याला तपोवनला नाही जायचं आता, आपल्याला इकडे जायचं. इथं वायायचं आपल्याला. चाललो गल्लीत, चाललो आता गल्लीत. धनो हे पार्सल. आता वळायचं कुठून, वळायचं कुठून? मला मॅप बघावं लागेल आता. लोकेशन काय मला ॲक्युरेट माहित नाही. थांबा एक मिनिट, मॅप बघतो मी. आलोय आता कस्टमरच्या लोकेशनला. इथं पार्सल द्यायचं, बघू काय होते. मित्रांनो, आता झोमॅटो पण केलंय. आता आता चाललो, मित्राचं म्हणून आलो, चाललो आता फिरायला, चाललो आता बाहेर. बघू तिकडे गेला हो, कुठं जायचं काय जायचं तर मला माहित नाही, पण मित्राचा फोन आला, घेऊन ये इकडे जायचं आपल्याला. चाललोय आता, बघू काय होते काय नाही.